नमस्कार, Aparna's kitchen मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी असणार आहे काजू करीची. तर kaju curry कशी करायची ते आपण पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. kaju curry बनवण्यासाठी आपल्याला इथे एक कढई घ्यायची. कढईमध्ये ह्या एक दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे आपल्याला. तेल घालून घेतले, थोडंसं तेल आपल्याला गरम होऊ द्यायचंय. आता आपलं इथं तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये आपल्याला आता खडे मसाले घालून घ्यायचे. इथं मी दोन तुकडे हे दालचिनीचे घातलेले आहेत, चार ते पाच काळे मिरे, दोन ते तीन लवंगा, त्याचबरोबर दोन ते तीन तमालपत्र आणि एक चमचा शहाजिरे. तर आपल्याला हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे तेलामध्ये. तर आता आपले मसाले हे व्यवस्थित तेलामध्ये परतले गेले. यामध्ये आता आपण कांदे घालून घेऊया. इथं मी एक चार मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घेतलेले. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे कांदे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. कांदे तळण्यासाठी एक तीन ते चार मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरच गॅस ठेवायची आपल्याला आणि हलवत राहायचं याला अधूनमधून. तर इथं हा हा आपला कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. तर याला रंग बघू शकता तुम्ही, सोनेरी कलर आलेला आहे आपल्या कांद्याला ह्या. आता या कांद्यामध्ये आपल्याला ते दोन इंच आल्याचे तुकडे आणि एक पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आणि व्यवस्थित मिक्स करायचं याला. त्याचबरोबर ह्या कांद्यामध्ये एक दहा ते बारा काजू आपल्याला मिक्स करून घ्यायचे. काजू कांद्यामध्येच आपल्याला का घालायचे असेल फ्राय करून घेताना, कारण ग्रेव्हीला चव खूप छान येते आणि ग्रेव्ही ही आपली दाटसर होते. कच्चे काजू नाहीत घालायचे, परतूनच घ्यायचे. एक ते दोन मिनिट आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे. आता कांदा आपला व्यवस्थित परतला गेलेला आहे, काजू पण व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला इथं मी मध्यम आकाराचे दोन टोमॅटो घेतलेले, ते टोमॅटो आपल्याला मिक्स करायचे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं ह्याला आपल्याला अशा प्रकारे. करायला खूप सोपी आहे kaju curry आणि घरच्या साहित्यामध्ये होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.
एक तीन ते चार मिनिट आपल्याला टोमॅटो सुद्धा ह्या कांद्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा, जास्त मोठा नाही करायचा. जर जास्त मोठा केला तर कांदा हा खाली करपण्याची शक्यता असते. व्यवस्थित हलवून घ्यायचं ह्याला आपल्याला. थोडंसं मीठ घालून घेऊया ह्याच्यामध्ये, त्यामुळे टोमॅटो आपला पटकन परतला जातो. हलवून घ्यायचं याला. आता आपला कांदा टोमॅटो व्यवस्थित परतला गेलाय. त्याला एका प्लेटमध्ये आता आपण काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी एक पाच सहा मिनिटं बाजूला ठेवून देऊया. आता कांदा टोमॅटो आपला थंड होतोय तोपर्यंत आपण काजू जे आहेत आपले ते आपण काजू तळून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये इथं मी एक चमचा तूप घातलेलं आहे. तुम-, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप घाला, नसेल तर तेल वापरलं तरी सुद्धा चालेल. तूप व्यवस्थित हे हे तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे. या तुपामध्ये आपल्याला काजू फ्राय करून घ्यायचे. इथं मी हे काजू पंचवीस ते तीस काजू घेतलेले आहेत. आता हे काजू व्यवस्थित आपल्याला तुपामध्ये फ्राय करून घ्यायचे. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम ही मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आहे. जर मोठा गॅस केला तर काजू करपण्याची शक्यता असते. तर आपल्याला हे काजू हलका ब्राऊन रंग येईपर्यंतच परतून घ्यायचे. अधूनमधून ह्याला हलवत राहायचे. आता आपले काजू हे व्यवस्थित परतले गेले तुपामध्ये. ह्याला छान असा ब्राऊन रंग आलेला आहे. याला आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला हा कांदा टोमॅटो जो आहे तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचा आहे आणि ह्याची प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला. बघा, आता आपली कांदा आणि टोमॅटोची पेस्ट इथं तयार आहे. कढईमध्ये आता आपल्याला भाजीची फोडणी तयार करायची. तर काजू तळलेलं तूप हे दोन चमचे उरलेलं आहे, तर त्या तुपामध्ये आता आपल्याला एक आणखी दोन चमचे तेल मी मिक्स करणार आहे.
तुम्ही पूर्ण तूप जरी वापरलं तरी चालेल किंवा पूर्ण तेल जरी वापरलं तरी सुद्धा चालेल. आता आपलं हे तूप आणि तेल गरम झालेले आहे, ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे. आता आपलं जिरं इथं व्यवस्थित परतलं गेलंय. ह्या तुपामध्ये आणि तेलामध्ये आपल्याला ही जी कांदा टोमॅटोची आपण पेस्ट करून घेतली होती ती मिक्स करून घ्यायची. लक्षात ठेवायचं, गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची आणि ह्याला एक तीन ते चार मिनिट आपल्याला तेलामध्ये आणि ह्या तुपामध्ये परतू द्यायचे. आणखी अधूनमधून याला हलवत राहायचंय, जेणेकरून खाली ही ग्रेव्ही आपली ही चिटकणार नाही. बघा आता आपली ही ग्रेव्ही इथं व्यवस्थित परतली गेलेली आहे. याला तेल सुट सुटू लागलेलं आहे, याला बघू शकता इथं तुम्ही. आता यामध्ये आपल्याला जे काही पावडर मसाले आहेत ते मिक्स करून घेणार आहोत आपण. इथं मी दोन चमचे बेगडी मिरची पावडर घातलेली आहे, कारण बेगडी मिरची पावडरनी रंग खूप छान येतो भाजीला. त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि एक चमचा गरम मसाला पावडर. ह्याला हलवून घ्यायचंय. हे मसाले घालताना गॅसची फ्लेम ही लहान ठेवायची, कारण आपले मसाले करपू शकतात. तर ह्याला मिक्स करायचंय एखाद मिनिटभर, अशा पद्धतीने हलवायचंय आपल्याला हे. एक छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची. एखाद मिनिट भर झाल्यानंतरच हळद का नंतर घालायची, जर अगोदर हळद घातली तर हळद करपते आणि त्याचा कडवटपणा येतो, त्यामुळे आपण हळद ही नंतर ऍड केलेली आहे. बघू शकता आपल्या ह्या ग्रेव्हीला रंग किती छान आलेला आहे, मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी ऍड करायचे, तर इथं एक ग्लासच पाणी आपल्याला अंदाजे ओतायचंय, जास्त पण नाही पातळ करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आपल्याला हे. लक्षात ठेवायचंय पाणी हे ह्या ग्रेव्हीमध्ये तुम्हाला गरम करूनच ओतायचंय. जर तुम्ही पाणी थंड ओतलं तर तुमच्या भाजीला तरी येणार नाही, तर गरमच पाणी ओतायचंय आपल्याला ह्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही रंग किती छान आलेला आहे आपल्या भाजीला. तर एकदम चवीला ढाबा स्टाईल म्हणतो ना आपण, चमचमीत अशी तशी आपली ही भाजी होते. अगदी घरच्या मसाल्यांपासूनच तयार केलेली आहे, जास्त काही मसाल्यांची गरज नाही. तर आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत.
तर इथं एक चमचा मीठ घातलेलं आहे मी. तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही कमी जास्त सुद्धा मीठ हे करू शकता. आणि त्यानंतर थोडीशी आपण ह्याच्यामध्ये एक ते दोन चिमूट साखर घालायची आपल्याला. साखरेने काय होतं माहिती का, की भाजीला चव ही खूप छान येते, म्हणून मी साखर ही भाज्यांमध्ये घालते. आणि हलवायचे आपल्याला अशा प्रकारे. बघू शकता आपल्या भाजीला रंग किती सुंदर आलेला आहे इथं. हलवायचं व्यवस्थित ह्याला. बघू शकता आपल्या भाजीला तर्री किती छान आलेली आहे, रंग बघू शकता भाजीचा आपल्या किती छान आलेला आहे. आता लास्टला ह्याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी ऍड करायची. तर इथं मी हाताने अशी आपल्याला क्रश करायची कसुरी मेथी आणि ह्याच्यामध्ये टाकायची. कसुरी मेथीनं काय होतं की भाजीला ना चव ही ढाबा स्टाईल येते. कसुरी मेथी व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून घ्यायची आणि एक मिनिट भरच आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपला एक मिनिट झालेला आहे कसुरी मेथी घातल्यानंतर. व्यवस्थित बघू शकता आपल्या भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि तर्रीदार एकदम झालेली आहे. तर ह्यामध्ये आता आपल्याला काजू ऍड करायचे. घेतलेले काजू होते ते काजू मिक्स करून घेऊया. आणि यानंतर कोथिंबीर, कोथिंबीरींना फ्लेवर खूप छान येतो भाजीचा. आता एक मिनिट झालेला आहे आपला. आता आपण गॅस बंद करूया. बघू शकता आपल्या भाजीला किती छान रंग आलेला आहे आणि एकदम ढाबा स्टाईल आपली ही काजू करीची भाजी झालेली आहे. जर चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.